विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील दाताळा येथील एका रहिवासाचा संशयास्पदरित्या मृत्यू झाला. मात्र गावातील काही लोकांनी त्यांची हत्या केल्याचा आरोप मृताच्या मुलानं केला आहे. तर मारेकऱ्यांना अटक करण्याच्या मागणीसाठी मृताच्या मुलानं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. akola जिल्ह्याच्या मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या दाताळा येथील किसन आनंदराव जाधव हे त्यांची गुरेढोरं चारण्यासाठी गावाजवळील शेत शिवारात गेले होते. या दरम्यान काही जणांनी त्यांना मारहाण करत त्यांची हत्या केल्याचा आरोप त्यांचा मुलगा मंगेश यानं केला. सतरा मार्च रोजी त्यांचे वडील शेतशिवारात गुरेढोरे चारण्यासाठी गेले होते. या दरम्यान गावातील अक्षय सुनील देशमुख, सुनील देशमुख आणि त्यांचे चौकीदार यांनी संगनमतानं वडिलांचा खून केल्याचा आरोप मंगेशने केलाय. तर शवविच्छेदनाच्या अहवालात त्यांच्या छातीवर मोठ्या प्रमाणात जखमा आढळल्या आहेत. यामुळे त्यांच्या हत्येचा अंदाज कुटुंबानं व्यक्त केला आहे. तर आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी त्यांच्या मुलानं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे.
बैल चारायला गेले होते, बैल वावरात गेले होते, त्यांच्या वावरातून त्यानं बाबाले कुऱ्हाडीनं मारलेला आहे. तर अं, कैलास भगत यांनी केस पैसे खाऊन प केस दाबलेली आहे. माझी मागणी एकच आहे की मला दोन न्याय न्याय मिळावा. त्याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल अजून केला नाही, एफ I आरसुद्धा फाडली नाही. त्यांना ती तीनशे दोनचा तीनशे दोनचा गुन्हा दाखल करावा आणि त्या आरोपीला अटक करावी, याची माझी मागणी आहे. आणि कैलास भगत यांनी सर्व प्रकरण हां क- कैलास भगतला निलंबित करण्यात यावं. सर्व पैसा खाऊन त्यानं केस दाबलेली आहे त्या कैलास भगतनं.